Stories by Archana Anant चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आपण ऐकत आहात प्रेम होतं पण नशीब नव्हतं भाग तीन. विवेक, का रे असा उदास का? विवेकच्या बेडरूममध्ये जाताच उदास बसलेल्या विवेकला सुमित म्हणाला, बाबा, निधीचा फोन आलाय, तिची आई नाही म्हणते लग्नासाठी. <clears throat> अरे तू काही काळजी करू नकोस, मी बोलेल त्यांच्याशी. नाही, ती म्हणाली आईने ठाम नाही सांगितलं, तिने नोकरी पण सोडली. दुःखी स्वरात विवेक म्हणाला. रिलॅक्स बेटा, आपल्या वडिलांवर विश्वास ठेव. त्याच्या फाटी पाठीवर थोपटत सुमित म्हणाला. सुमित आपल्या खोलीत आला आणि विचार करू लागला, आरतीने का नकार दिला असेल लग्नाला? आपल्याशी तिचं लग्न होऊ शकलं नाही म्हणून ती आपल्याला दोष तर देत नाही. त्याचं मन भूतकाळात गेलं. त्याला कॉलेजच्या दिवस कॉलेजचा पहिला दिवस आठवला. बी एस सीच्या प्रथम वर्षाला सुमितने ॲडमिशन घेतलेली. गावातून आलेला सुमित थोडा लाजराच होता. पहिल्याच दिवशी सरांनी सगळ्यांचे मार्क सांगितले तेव्हा कळलं सुमित बारावीत मेरिट स्टुडंट आहे. आरतीला तेव्हापासून त्याचं आकर्षण वाटत होतं. सुमित मात्र अलिप्त राहायचा. आपला अभ्यास बरा आणि आपण बरं असंच काहीसं असायचं त्याचं. मधल्या सुट्टीत सगळे कॅन्टीनमध्ये जायचे. सुमित मात्र क्लासमध्ये अभ्यास करत बसायचा. एक दिवस आरती म्हणाली, सुमित तू पण चल ना कॅन्टीनला. नको अगं, मला काही खायचं नसतं, मी घरूनच खाऊन येतो आणि मला बाहेरचं आवडतही नाही. अरे नऊ वाजता येतो आपण, पाच वाजेपर्यंत भूक नाही लागत? अगं मला सवय आहे. तरी पण चल ना, नको खाऊ, मला कंपनी देशील. त्याचा हात धरून चक्क ओढतच त्याला वर्गाबाहेर घेऊन आली. दोघे कॅन्टीनमध्ये आले. एक सुंदर श्रीमंत मुलगी एका खेडवळ मुलासोबत पाहून मुले आश्चर्याने पाहू लागली. परंतु आरती तेवढी बिनधास्त होती. दोघे एका बाजूच्या टेबलवर बसले. तुला काय हवं? आरतीने त्याला विचारलं. अगं खरंच काही नको. तिने कोल्ड कॉफी ऑर्डर केली. तुला काय आवडतं सुमित? कोल्ड कॉफी तर माझा वीक पॉइंट आहे. तुझ्यासाठी दुसरं काही मागू? मला काय आवडतं? अगं खरं सांगू, आवडते ते खायला पैसे लागतात आणि माझ्याकडे पैसे नाहीत ग. मला अभ्यास करून शिकायचं आहे. मला आईवडील नाही, भाऊ आहे पण त्याचा संसार आहे. मी एक दोन ट्युशन घेतो आणि आपलं शिक्षण करतो. थोडं व्यथित होत सुमित म्हणाला.
आरतीला त्याच्या परिस्थितीबद्दल ऐकून फार वाईट वाटले. तिने एक रिकामा कप मागितला आणि अर्धा कप कॉफी त्याला दिली. बघ सुमित, मी रोज कॉफी पिते. तुला मी रोज पाजलेली आवडणार नाही, पण मैत्रिणीची अर्धी कॉफी तर शेअर करूच शकतो ना? दोघांनी कॉफी घेतली. अरे तू बाहेरचं खात नाही तर डबा आणायचा ना. अगं कुणी डबा आणत नाही, मुलं हसतील, मी डब्बा एकटा कसा आणू? उद्यापासून मी पण आणते. अशा प्रकारे ते दोघे डबा आणू लागले आणि आरती मग डब्यामध्ये जास्तीचा आणून त्याला देऊ लागली. डबा खाऊन झाला की एक कोल्ड कॉफी दोघे मिळून घेऊ लागले. आरतीला सुमितबद्दल वाटणारी सहानुभूती कधी प्रेमात बदलली कळलंच नाही आणि एक दिवस तिने चक्क त्याला प्रपोज केले. अगं आरती, तू कुठे आणि मी कुठे? नाही सुमित, तू मला आवडायला लागलास. मी तुझ्या प्रेमात पडले. अरे तुझ्याशिवाय मला काहीच सुचत नाही. तुझ्याशिवाय जीवन ही कल्पनाच करवत नाही. अगं पण तुझे आई बाबा माझ्या सुखासाठी ते काही करू शकतात. सुमितलाही आरती आवडायची, परंतु त्याला आपल्या परिस्थितीची जाणीव होती. तो म्हणायचा, बघ आरती, मी तुला मागणी घालायला येईल स्वतः. त्यासाठी मला तुझ्या योग्यतेचे व्हावे लागेल आणि त्यासाठी मेहनत करावी लागेल. सुमित हुशार आणि मेहनती होता. चांगल्या मार्काने आपले शिक्षण पूर्ण केले. त्याने आपल्या मेहनतीच्या भरोशावर प्रवेश परीक्षा उत्तीर्ण केली आणि शिष्यवृत्ती मिळवून यू एसला एम एससाठी प्रवेश मिळवला. आरती आणि सुमित खूप आनंदी होते. आता फक्त दोन वर्ष, मग आपली प्रतीक्षा संपली असंच दोघांनाही वाटायचं होतं. सुमित एम एस करायला यू एसला आला होता. आरतीने त्याला त्याची वाट पाहणार असं आश्वासन दिलं होतं. सुमित मनात म्हणाला, अगं किती पत्र पाठवली मी, एकाही पत्राचे तू उत्तर दिले नाही ग. असं वाटायचं की यावं तुला परत भेटायला, पण ते शक्य नव्हतं ग. माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते त्यावेळी आणि मध्ये येणे जाणे करू शकेल. दोन वर्ष वाट पाहायची ना. अगं मी भारतात आलो तेव्हा कळलं की तुझं लग्न झालंय. का अशी वागलीस ग आरती? आणि आता माझ्या मुलाच्या सुखाच्या आड येतेस. मी असं अजिबात होऊ देणार नाही. एम एस करण्यासाठी यू एसला जायच्या आधीच्या दिवस तर मी कधीच विसरू शकणार नाही.
यू एसला जायच्या आधीचा दिवस तर मी कधीच विसरू शकत नाही आरती. त्या एका दिवसाच्या आठवणीवर मी सगळं आयुष्य घालवलं गं. मी तुला कधीच विसरू शकलो नाही, पण तू मात्र विसरलीस. लग्न करून मोकळी झालीस. असं का केलंस गं? एम एस करताना अनेक पत्र पाठवूनही आरतीकडून काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही. शिक्षण झाल्यावर तो तडक भारतात गेला. सरळ आरतीच्या घरी गेला. घराला कुलूप होतं. शेजाऱ्याकडून कळलं की त्याचे कुटुंब तिचे कुटुंब घर सोडून गेले आणि तिकडेच लगेच आरतीचे लग्न झाले. सुमित विचार करू लागला, किती मोठा धक्का होता माझ्यासाठी. अगं पुरता उद्ध्वस्त झालो होतो मी. तडक परत यू एसला आलो आणि कधीही न परत जाण्यासाठी. माझा मित्र शशांक आणि त्याची बायको प्रिया यांनी खूप सांभाळलं मला. त्यांच्यासोबतच राहू लागलो. त्यांची सोबत आणि छोट्या बाळाच्या बाळलीला यात मन रमवू लागलो. थोडं स्वतःला सावरले, जॉब मिळाला आणि हळूहळू स्वतःला सांभाळलं. आता विवेक माझं सर्वस्व आहे. मी कुणालाही त्याच्या सुखाच्या आड येऊ देणार नाही. विरहाचे दुःख काय असते हे भोगलंय मी. ते माझ्या लेकाच्या वाट्याला येऊ देणार नाही. आपल्या लाडक्या लेकाला त्याचं प्रेम मिळत नाही हे बघून सुमित खूप अस्वस्थ झाला होता. ही आरती स्वतःला काय समजते? माझ्या आयुष्याशी खेळली, आता माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळते. मी तिला माझ्या मुलाच्या जीवनाशी असं खेळू देणार नाही, असा विचार करतच सुमितने फोन लावला. हॅलो मिसेस आरती, मी सुमित महाजन बोलतोय. प्लीज फोन ठेवू नका. मला तुम्हाला फक्त एकदा भेटायचं आहे, प्लीज. मला नाही भेटायचं कुणाला, आणि लग्नासंबंधी असेल तर अजिबात नाही, आरतीने रुक्षपणे सांगितले. प्लीज आरती, एकदा. मी तुझी वाट पाहीन कालच्याच हॉटेलमध्ये चार वाजता, असं म्हणून सुमितने फोन ठेवला. तो तुम्हीवरून तूवर कधी आला हे त्याला कधी कळलंच नाही, पण आवाजात एक आर्जव मात्र होती. आरतीने विचार केला, एकदा भेटून सोक्षमोक्ष लावूनच टाकावा. चला उद्या भेटूच, एकदा ठरव, असं ठरवून ती शांतपणे झोपी गेली. बघूया पुढच्या भागात काय होतं. तोपर्यंत वाचत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐक आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.